नमस्कार. अं, काय नाव आपलं?
अ, माझं नाव जयश्री जगनाडे.
बर.
मी शेवगाववरून आले.
शेवगाववरून आले. बर.
शेवगाववरून.
अं, कशासाठी आले होते?
अ, माझा मुलगा हायपर ॲक्टिव्ह होता आणि तो खूप चिडचिड वगैरे करायचा, जेवण वगैरे करत नव्हता आणि झोपतही नव्हता व्यवस्थित आणि फेकाफेकी करायचा भरपूर घरामध्ये.
बर. बर. हायपर ऍक्टिव्ह होता, घरामध्ये फेकाफेकी करायचा आणि तोडफोड पण केलेली बऱ्यापैकी.
हा, तोडफोड पण करायचा.
हां. आणि ADHD तुमच्या घरातच सायक्लो सायकेट्रिस्ट आहेत ना मला तर तुमचे नातेवाईक एक, त्यांनीच डायग्नोज केला होता.
हा, माझे हा, त्यांच्याकडूनच चालू केलं मी.
अच्छा. मग अ, आपल्याकडे कसं काय आले?
अ, मी यूट्यूबवरून पाहत होते व्हिडिओमध्ये.
यूट्यूबवरनं व्हिडिओ पाहिला.
हां, पाहिलं आणि त्याच्यामध्ये मला बऱ्याच जणांनी सजेस्ट केलं की homeopathic कडं तुम्ही पहा.
अच्छा.
तर मग मी मला तुमचा नंबर भेटला गुगलवरून आणि मग त्याच्यानंतर मी तुमची अपॉइंटमेंट घेतली आणि मग इथं आले.
बर बर. अच्छा. आता एक एक महत्वाचे प्रश्न. आता पंधरा दिवस झालेत औषध चालू करून, काय काय बदल जाणवला?
हां. अं, बदल म्हणजे त्याचा अं, खूप राग यायचा त्याला. जर आम्ही बोललो तरी राग यायचा की लगेच तो भांडे फेकायचा.
भांडे फेकायचा आधी.
हां, आधी.
अच्छा.
हां.
आता पंधरा दिवस झाले औषध चालू केलं, त्याच्यामध्ये काय फरक पडला?
अं, त्याच्यामध्ये आणि पूर्वी तो जेवण करत नव्हता.
अच्छा, हे जे भांडे फेकायचा राग, त्याच्यामध्ये काय बदल जाणवला?
अं, ह्या अं, म्हणजे दहा पंधरा दिवसामध्ये अं, बराचसा फरक जाणवला, जवळजवळ साठ सत्तर टक्के.
साठ सत्तर टक्के रागामध्ये फरक जाणवला.
हा, जाणवला.
अच्छा. आणि जो हायपर ऍक्टिव्ह होता तो ते?
अं, ते पण त्याचं भरपूर प्रमाणात कमी झालं. हा.
बर, म्हणजे आता बसायला लागला का जाग?
हा, म्हणजे घरात बसतो.
बसतो.
आम्ही जर म्हटलं की इकडे जाऊ नको, मग जाणार नाही त्याच.
अच्छा.
हा.
आधी घरात नाही बसायचा तो?
अं, अगोदर बसायचा घरामध्ये, पण जर बाहेर गेला ना, आम्ही जर म्हटलो ना त्याला घरात चल, की तो आम्हाला बाहेरच फेकाफेकी करायचा.
बरं, ऐकायचं नाही बिलकुल.
ऐकायचंच नाही.
आता?
आता ऐकतो.
आता ऐकतो पंधराच दिवसांच्या औषधांमध्ये.
हो, काय.
अच्छा, गुड. अजून?
अं, आणखीन तो पालेभाज्या वगैरे काही अं, खात नव्हता पूर्वी.
अच्छा, जेवणाची पण आ- हा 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 आवड निवड.
जेवणाची खूप आवड निवड होती त्याची, जे आवडीच्या फक्त त्याच खायचा.
हा हा हा.
पण आता त्याला मी अं, सगळं म्हणजे बाहेरचं बंद केलं आणि पालेभाज्या वगैरे जे आहे तेच खायला दिलं त्यांनी ते.
खाल्लं, पालेभाज्या सुद्धा खाल्ला, जे कधीच खाल्ले नव्हते आजपर्यंत.
पाल नाही नाही, फर्स्ट टाइम खाल्ल्या.
फर्स्ट टाइम खाल्ले. अरे वा. बरं, स्वतःच्या हाताने जेवतोय?
अं, हा, जेवतो कधी कधी मूड म्हणजे अं, थोडा चेंजेस होतात.
जेवतोय. हा, कधी कधी, पण आता जेवायला लागलाय.
हा. हा, जेवतो.
बरं. आणखीन?
अं, आणखीन थोडंसं म्हणजे बोलतो पण थोडंसं आमच्यामध्ये, पण अं, आणखीन त्याला तेवढंसं नाही जमत.
बरं, पण काही नवीन शब्द बोलला का आत्ता आत्तामध्ये? पंधरा दिवसाच आहे, पण अं, काय नवीन शब्द बोलला मध्ये?
नवीन म्हणजे काल रात्री पाऊस आला होता साडे अकरा बाराच्या दरम्यान.
बरं. हा.
आम्ही सगळे झोपलो होतो, पण तो जागा होता. मग तो म्हणला, मम्मी उठ, पाऊस आलाय, कपडे काढले का?
अरे बापरे, एवढं सगळं बोलला तो?
हा. हा.
हे ह्याच्या आधी कधी बोलला एवढं सगळं तो एका वेळेस?
अं, नाही.
कधीच नाही. आम्हीच म्हटलो आम्हाला कसं काय उठवलं त्याने, पाऊस आला आणि खरंच आमचे कपडे बाहेर होते.
बर, त्यांनी उठवलं म्हणजे त्यांनी लक्ष देऊन तुम्हाला उठवून आणि पाऊस सांगितलं, ते वाक्य बोलला तो.
त्याने उठवलं आम्हाला. पाऊस आला सांगितलं सांगितलं पाऊस आला.
अरे वा, व्हेरी गुड. बोलवा त्याला, बसलाय बाहेर खात, बोलो बरं.
रात्री तो खूप आम्हाला म्हणजे आश्चर्य वाटलं त्याचं.
हा, हॅलो. अरे अरे, व्हेरी गुड, क्या बात आहे. कसं आहे? छान आहे, व्हेरी गुड.
आज शाळेत जायचं होतं.
शाळेत जायचं होतं आज? अरे वा, किती भारी, क्या बात आहे, व्हेरी नाईस. काय काय दोन खाल्ले का पुढे? दोन खाल्ले. अच्छा, फोटो फोटो काढतोय मी म्हणून तो असं करतोय.
हा.
बरं बरं, व्हिडिओ चालू आहे. क्या बात आहे, क्या बात आहे, व्हेरी नाईस. चलो, खाऊन झालं का? पोट भरलं? नाही भरलं पोट?
नाही.
<laughs> बर ठीक. चलो, कसं वाटलं होमिओपॅथीचा अनुभव कसा होता आणि तुम्ही बाकीच्या लोकांना सजेस्ट कराल का आता होमिओपॅथी बद्दल?
हा, नक्की नक्कीच करेल सजेस्ट की अ, शक्यतो आता ह्या त्रासामधून मी गेले की आजूबाजूला जसे मुलं दिसतील ना, मी नक्की homeopathic सजेस्ट करेल.
काय काय म्हणाल? हा हा, त्यातल्या त्यात Advanced Homeopathy हे थोडं.
शिवाय हा, आणि नक्कीच तुमचं नाव सजेस्ट करेल.
अरे नाही, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
<laughs> काही नाही म्हणजे अ, नाही, मोठेपणा नाही सर, आम्हाला खरंच माहिती नव्हतं होमिओपॅथीमध्ये बरेचसे.
हे तुमची हे तुमचं मोठेपण आहे, पण नक्कीच homeopathy
फक्त मी व्हिडिओ पाहिले. आपण सुद्धा म्हणजे प्रत्येकजण मोबाईल वापरतो, पण आपण कशासाठी वापरलं पाहिजे हे पण महत्त्वाचं आहे.
सगळं ते पण महत्वाचं आहे.
आता क- मलाच वाटतं की खूप पूर्वी जर मी हे व्हिडिओ पाहिले असते किंवा त्या गोष्टी पाहिल्या असत्या तर मला खरंच एवढा त्रास झाला नसता सर.
<laughs> बरं बरं, ती पण आहे. पण जग जब जागो तब सवेरा ही पण म्हण तेवढीच खरी आहे. तर दो देर आहे मगर दुरुस्त आहे, बरोबर.
हे पण खरं आहे. <laughs>
चलो, व्हेरी गुड. चला, धन्यवाद.